महाबळेश्वर शहराची एकेकाळी अर्थवाहिनी असणाऱ्या तसेच तालुक्यातील सभासदांच्या दृष्टीने महत्त्वाची समजली जाणाऱ्या the Mahabaleshwar urban cooperative bank लिमिटेडच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीचा बिगुल वाजला असून 3 मार्च रोजी 13 जागांसाठी मतदान होणार आहे. निवडणुकीची घोषणा झाल्यापासून विद्यमान संचालकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याचे चित्र दिसत आहे. कारण निवडणुका अगदी तोंडावर आल्या असताना देखील त्यांच्याकडून कोणत्याही ठोस हालचाली होताना दिसत नाहीत. मात्र नवोदित उमेदवारांनी सभासदांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेऊन प्रचाराचा सपाटा लावला असून त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. शहराच्या तालुक्याच्या बँकेच्या सभासदांचा विस्तार आहे, त्यामुळे निवडणुकीकडे महाबळेश्वरवासियांचे लक्ष लागले आहे. जाहीर झालेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार सर्वसाधारण गटासाठी 8 जागा, अनुसूचित जाती जमातीकरिता 1, महिलांसाठी राखीव 2 जागा, भटक्या विमुक्त प्रवर्गासाठी 1 व इतर मागासवर्गांसाठी 1 अशा एकूण 13 जागांसाठी ही निवडणूक होत आहे. 3 मार्च रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत मतदान होणार आहे, तर मतमोजणी 4 मार्चला सकाळी 8पासून सुरू होईल. निवडणूक जाहीर झाल्यापासून विद्यमान संचालक मंडळांच्या हालचालींना वेग आल्याचे दिसत आहे. Shan Parvez Dange, VM news Marathi, Mahabaleshwar.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.